बीडच्या Massajog चे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी Dhananjay Munde यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे walmik Karad आणि त्यांच्या इतर साथीदारांना या प्रकरणात ताब्यात घेण्यात आले. या सर्व प्रकरणानंतर walmik Karad हे नाव संपूर्ण महाराष्ट्रात गाजलं. तीन मार्च रोजी पोलिसांकडून कोर्टात चार्जशीट दाखल झाल्यानंतर संतोष देशमुख यांचा निगरून खून झालेल्या हत्येचे फोटो व्हायरल झाले. यानंतर हो, walmik Karad हे माझ्या जवळचे आहेत असं म्हणणाऱ्या Dhananjay Munde यांना राजीनामा देत आपल्या मंत्रिपदाशी हात धुवावे लागले. मात्र Dhananjay Munde यांची सावली म्हणून समजला जाणारा walmik Karad कोण आहे? walmik Karad मुंडे घराण्याच्या एवढा जवळ कसा आला? वाल्मिक कराडने राजकारणात आपले पाय कसे रोवले? हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली InfoWari. walmik Karad हा मूळचा parali तालुक्यातील पांगरी गोपीनाथ गडगावचा. शेतकरी पार्श्वभूमी असलेल्या कराडच्या घरची आर्थिक परिस्थिती बेताबेताचीच होती. गावातच दहावीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर कराडने थेट परळीची वाट धरली. दोन पैसे कमावून कुटुंबाचा गाडा चालवण्यासाठी कराडने जत्रेत सिनेमे दाखवण्यास सुरुवात केली. परळीतून भाड्याने आणलेल्या व्हीसीआरमधून जत्रेत सिनेमे दाखवून पैसे कमवायचा आणि याच काळात Gopinath Munde यांचे निकटवर्तीय व विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जाणारे फुलचंद मुंडे यांच्या तो संपर्कात आला. फुलचंद मुंडे यांनी कराडवर विश्वास ठेवून त्याला Gopinath Munde यांच्या बंगल्यावर कामाला ठेवले. त्यानंतर कराड ह्या बंगल्यातील सर्व कामे करायचा. भाजीपाला, दूध, किराणा व घरातील सगळीच चाकरीची कामे करत असे. पुढे त्याने हळूहळू Gopinath Munde यांचा विश्वास संपादन करून त्यांच्या अधिकच जवळ आला. पुढे त्याने परळीत गणेश मंडळ स्थापन केले आणि त्याच्याद्वारे Gopinath Munde यांच्या राजकीय कार्यक्रमाचे आयोजन करू लागला. Gopinath Munde यांचा विश्वास संपादन केल्यानंतर कराड हा हळूहळू आपले बस्तान मांडायला सुरुवात करू लागला. घरगडी असलेल्या कराडने गुत्तेदारी क्षेत्रात आपला जम बसवायला सुरुवात केली. परळीतील औष्णिक वीज केंद्रावर कराडला छोटी मोठी कंत्राटं मिळू लागली. Gopinath Munde यांचा हात पाठीवर असल्याने परळीत कराडच्या नावाचे वलय पसरू लागले. एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे पंच्याण्णवच्या दरम्यान वैद्यनाथ कॉलेजच्या संचालक मंडळाची निवडणूक लागली. Gopinath Munde यांच्या पॅनलचे सात तर टी पी मुंडे यांच्या पॅनलचे तेवीस सदस्य निवडून आले होते. अध्यक्ष निवड सभेत मोठा गोंधळ झाला आणि दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. पोलिसांकडून देण्यात आलेल्या प्रत्युत्तरात एक गोळी वाल्मिक कराडच्या पायावर लागली आणि तो जखमी झाला. या घटनेनंतर विश्वासू कार्यकर्ता असलेला कराड Gopinath मुंडेंच्या अधिकच निकटवर्ती झाला. Gopinath Munde यांचा विश्वास संपादन केल्यानंतर कराडचा Gopinath Munde यांचे बंधू पंडितांना मुंडे यांच्याशी संपर्कात आला. पंडितांना यांच्या देखील तो जवळ आला आणि याच दरम्यान कराड आणि Dhananjay Munde यांची मैत्री झाली. Dhananjay Munde यांच्याही जवळीक साधत कराडने राजकारणात आपले पाय पसरवण्यास सुरुवात केली. दोन हजार एक साली पंडितांना मुंडे यांच्या नेतृत्वात कराडने प्रथमच parali नगर परिषदेची निवडणूक लढवली आणि नगरसेवक म्हणून विजय मिळवला. पुढे महापौर आणि काही काळ कार्यकारी महापौर देखील झाला. मागील दहा वर्षात Dhananjay Munde यांचं जिल्ह्याच्या राजकारणात वजन चांगलेच वाढले. Dhananjay Munde यांचा निकटवर्ती असल्याने वाल्मिक कराडचाही दबदबा तयार झाला. पालकमंत्री Dhananjay Munde असले तरी कार्यकारी पालकमंत्री वाल्मिक कराडच असल्याची चर्चा सुरू झाली. अनेक निर्णय वाल्मिक कराडने घेत असे. beed जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी, खात्यातील अधिकारी, कंत्राटदार कोण असावेत हे ठरवण्यात वाल्मिकची मजल गेली, अशी चर्चाही बीडच्या राजकीय वर्तुळात रंगायची.